कल्याणातील खडकपाडा परिसरात निर्माणाधीन इमारतीच्या पार्किंगचा स्लॅब कोसळल्याने पाच मजूर जखमी. निर्माणाधीन इमारतीचे काम करीत असलेल्या मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर. कल्याणमधील खडकपाडा परिसरात नामांकित विकासाचे निर्माणाधीन इमारतीच्या पहिल्या माळ्यावरील पार्किंगचा ओला स्लॅब कोसळल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली. या घटनेत पाच ते सहा मजूर जखमी झाले. उपचारार्थ त्यांना रुग्णालयात नेले असल्याची माहिती प्राप्त झाली असून याच समयी तेथील परिसरातून जात असलेले मनसे वॉर्ड अध्यक्ष श्रुतिक पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना सांगितले की पार्किंगचा की पार्किंगचा निर्माणाधीन ओला स्लॅब कोसळल्याचा आवाज झाल्याने तेथे ढिगाऱ्याखाली अडकलेल्या चार ते पाच मजुरांना मी आणि येथे काम करणाऱ्या मजुरांनी बाहेर काढले. यापैकी काही जणांच्या हातापायाला लागले होते. त्यांना तेथील गाडीतून रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेने निर्माणाधीन इमारतीच्या कामावर असणाऱ्या मजुरांच्या सुरक्षेचा प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आला असल्याचे चित्र दिसत आहे.
साईड होती, नेमकं काय झालेलं आहे या ठिकाणी आणि किती जण?
या इथं मी रस्त्याने चाललो होतो, तर मागच्या साईडला तिकडं स्लॅब कोसळण्याचा आवाज आला. तर वरतून तो पार्किंगचा स्लॅब खाली कोसळला, त्याच्यावरती कामगार काम करत होते. तर जसा खाली कोसळला त्याच्या खाली पाच सहा माणसं दबलेली होती. तर कोणाच्या पायाला, कोणाच्या डोक्याला, हाताला अशी जखम लागली. एकाच्या पायाला जास्त लागलेले आहे, तर त्यांना दवाखान्यात नेलेले आहे त्यांच्याच प्रायव्हेट गाडीमधून त्यांना.
टोटल किती जण होते त्यामध्ये?
ते आता आठ जण होते टोटल.
कोणी कोणी वाचवलं त्यांना, कसं काय?
त्यांना त्यांच्याच कामगारांनी किंवा मी थोडी मदत करून आम्ही त्यांना बाहेर काढलं. आणि ते ओला स्लॅब होता म्हणून त्यांना काही जखम जास्त झालेली नाही, पण तरी एकाच्या पायाला जास्त लागलेलं आहे.
नाव काय तुझं?
माझं नाव श्रुतिक पाटील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधून मी.